प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची गोडी लागावी, कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, शहरी भागातील विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावे हे व्रत समोर ठेवून पत्रकारांच्या हितासाठी अहोरात्र झटणाऱ्या पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेने पर्यावरण रक्षणाप्रमाणेच आता विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्याचा संकल्प केला आहे. याच अनुषंगाने पॉवर ऑफ मीडियाचे Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा येथील जिल्हा परिषद डिजिटल शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक तित्रे तर प्रमुख अतिथी म्हणून पॉवर ऑफ मीडियाचे Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, वोडाफोन आयडिया कंपनीचे झोनल मॅनेजर दिंडे, तालुकाध्यक्ष श्रीपाल सहारे सहित पॉवर ऑफ मीडियाची संपूर्ण तालुका टीम व्यासपीठावर विराजमान होती. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून झाली. व्यासपीठावरील उपस्थितांच्या स्वागत समारंभानंतर त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना नोटबुक व पेनाचे वाटप करण्यात आले. पाहुण्यांतर्फे मिळालेल्या नोटबुक पेनाचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. तसेच यावेळी पॉवर ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका संगीता मंडे, रमेश बावनकुळे, दत्तात्रय गावंडे, शिक्षक मित्र पूजा साकोरे यांचेसहित पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सचिव पवन ठाकरे, संघटक सागर गावनेर, अनिकेत शिरभाते, प्रशांत झोपाटे, निकेत ठाकरे, विनेश बेलसरे, योगेश राऊत, अरुण बनकर, संदेश ढोके, गजानन भस्मे, अंकुश निमनेकर, नितेश कानबाले, सूरज सहारे इत्यादी मान्यवर पत्रकार उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.